नमस्कार जय निसर्ग शेतकरी मित्रांनो, आपण सध्या आहोत शैलेश नर्सरी मलकापूर या ठिकाणी. शैलेश नर्सरीच्या युट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. हे माझ्या मागे पाहताय हा ट्रक लोड चालू आहे. हा ग्रीन डॉर्फ म्हणजे मलेशियन ग्रीन डॉर्फ या बुटक्या जातीच्या नारळाचं 30 इंच बाय 30 इंचच्या बॅग मधलं म्हणजे 4 वर्षाचं रोप आपण या ट्रकला लोड करत आहोत. 45 क्वांटिटी आहे. डॉक्टर सुधाकर जाधव सर यांचं सांगलीसाठी हे लोडिंग चालू आहे. सांगलीमधील आपले डॉक्टर सुधाकर जाधव सर आहेत, त्यांच्यासाठी हे 150 किलोच्या बॅग मधलं लोडिंग चालू आहे. तुम्ही रोपाची क्वालिटी बघू शकताय कशा पद्धतीने आहे, खोड वगैरे बघू शकताय कशा पद्धतीने तयार झालेलं आहे त्याचं. एकदम फुल ग्रोन अशी ही साईज आहे आपल्याकडे. आता ह्याला फळधारणा म्हणलं तर त्याची फळधारणा 1 ते 1.5 वर्षामध्ये होणार आहे त्याला. आणि अशाच प्रकारचे आपल्याकडे सगळी फळझाडं अवेलेबल आहेत 30 इंच बाय 30 इंचच्या बॅगमध्ये. आता सरांनी बरीचशी फळझाडं घेतलेली आहेत, शोची झाडं घेतलेली आहेत. अशी सर्व रोपं आपल्याकडं अवेलेबल आहेत. आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला नवीन नवीन माहिती मिळत राहील. आणि अशा पद्धतीने हे तुम्ही पाहू शकताय ती थप्पी कशी व्यवस्थित मारलेली आहे, जेणेकरून त्या रोपाला कुठलीही इजा न होता किंवा ते रोप व्यवस्थितरित्या कस्टमर पर्यंत जाऊन पोचावं याच्यासाठी हे आमचे सर्व कामगार वर्ग काळजी घेत असतो. आणि असं मशीनच्या साह्याने आपण रोप ठेवल्यानंतर बघूया ते कशा पद्धतीने उचलून वरती ठेवतात. हे मशीन मधलं रोप आपण अशा पद्धतीने उचलून डायरेक्ट ट्रक मध्ये ठेवत असतो. ट्रक मध्ये ते ठेवल्यानंतर 150 किलोची एक बॅग आहे. हे जवळ आसपास 8 ते 10 फुटाचं रोप आपण 150 किलोच्या बॅग मधलं आपण ट्रक मध्ये चढवलेलं आहे. आणि ते अशा पद्धतीने फक्त वरती पाहू शकताय, आमचे 3च गडी आहेत ट्रक मध्ये आणि ते 3 गडी अशा पद्धतीने थप्पी लावतायत. हे व्यवस्थित असे तिरकी थप्पी लावली जाते, जेणेकरून ते रोप व्यवस्थित आपल्या कस्टमर पर्यंत किंवा आपल्या जे काय शेतकरी वर्ग आहे त्यांच्यापर्यंत जाऊन व्यवस्थित पोचावं यासाठी अशी थप्पी मारली जाते. आमच्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा. व्हिडिओ कसा वाटला ते खाली कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील समजेल अशी मोठी उंच आणि बुटक्या जातीची ओरिजिनल व्हरायटी महाराष्ट्रामध्ये कुणाकडे अवेलेबल आहे हे कळण्यासाठी. आणि अधिक माहितीसाठी खाली दिलेल्या नंबरवरती कॉल करा. धन्यवाद.